तुम्हाला रामराज्य आणायचं होतं, रामराज्य कुठं? आज तुम्ही कोण्या पद्धतीनं रामराज्य चालवतात? म माता भगिनीवर जर हल्ला करून जर हे अशा पद्धतीनं जर रामराज्य असेल तर हेच आदर्श तुम्ही डोळ्यासमोर ठेवून राज्य करणार क करणार आहात का? तर आम्ही
या
बरं, देवेंद्र फडणवीस बोलले होते की मी पुन्हा येईन पुन्हा येईन, पुन्हा येऊन त्यांनी काय केलं?
पुन्हा येऊन काहीच केलं नाही. त्यांनी फक्त महाराष्ट्राचे तीन तेरा नऊ अठरा केलं, फक्त महाराष्ट्र फोडला त्यांनी. फक्त जे शरद पवारांची राष्ट्रवादी फोडली, एक आपलं उद्धव ठाकरे यांचं सरकार जे होतं ती महाविकास आहे ते फोडलं आणि ह्यांचं तीन टांगी सरकार आणलं. तीन टांगी सरकार आणून महाराष्ट्राचा तीन तेरा नऊ अठरा केला. माणसात माणूस ठेवलं नाही. ग्रामीण
राजकीय रणधुमाळी जनसामान्याच्या मनात चाललंय काय या भागामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आणखीन एका नवीन ग्रामीण भागामध्ये आपण आलेलो आहोत. सध्याला झरी खुर्द या गावात आहोत आपण. तर येथील नागरिकांशी चर्चा करूया की नेमकं सध्याचं राजकारण काय आहे, यांचे येथील गावाचा विकास किती झालेला आहे व त्यांच्या पीक मा मालाला या पाच वर्षामध्ये कितपत भाव भेटलेला आहे. काय सांगाल, सध्याचं राजकारण काय आहे व सध्या जे शेतकऱ्यांच्या व्यथा आहेत ते शासनापर्यंत पोहोचत आहेत का?
सध्याच्या राजकारणाबद्दल तर काही फारसं बोलावंसं वाटत नाही, कारण खऱ्याला खोटं खोट्याला खरं हेच शासनाकडूनच चालू केलेलं आहे. ज्या शरद पवारांचे राष्ट्रवादी होती ती तोडून मोडून सत्तेचा गैरवापर करून अजित पवाराच्या गळ्यात घातली गेली. बाळासाहेब ठाकरे साहेबांनी जी शिवसेना उभी केलेली होती ती आमच्या गावातल्या गोर आपलं लहान छोट्या लेकराला जरी विचारलात तुम्ही ती शिवसेना कोणाची, तर बाळासाहेब ठाकरे उद्धव साहेबांचीच कुणी म्हणेल ना. तर त्याची मोडतोड करून सरकारी यंत्रणाचा गैरवापर करून तुम्ही जर त्या शिंदे साहेबाच्या गळ्यात जरी घालत असाल, बरं ठीक आहे, शिंदे साहेबांनी जरी चांगलं काम केलं असतं तर त्यांच्या पाठीमागे राहिलं असतं. किमान आमच्या मराठा समाजाचा प्रश्न तरी त्यांनी सोडवायला पाहिजे होता. त्यांच्याकडून मराठा समाजाच्या खूप अपेक्षा होत्या, फडणवीस साहेबाकडून, अजितदादाकडून आणि शिंदे साहेबाकडून. मात्र त्यांनी अठ्ठावन्न मोर्चाची जर दखल नाहीच घेतली, मात्र जरांगे पा पाटलाच्या माध्यमातून जो काही लढा उभा केलेला होता, ह्या लढ्यालासुद्धा दाबण्याचा, त्यांच्यासोबतची माणसं फोडून ती द लढा कसा दाबला जाईल याचा प्रयत्न शासनाकडून केला गेला. जे काही शांततेत आंदोलन करत होते त्या मराठा बांधवावर, माता भगिनीवर लाठीचार्ज केला, गोळीबार केला, ही काही म शासनाची पद्धत झाली का ही शासन चालवण्याची? हेच का राज्य करते आजचे? तुम्हाला रामराज्य आणायचे होतं, रामराज्य कुठं? आज तुम्ही कोण्या पद्धतीनं रामराज्य चालवतात? म माता भगिनीवर जर हल्ला करून जर हे अशा पद्धतीनं जर रामराज्य असेल तर हेच आदर्श तुम्ही डोळ्यासमोर ठेवून राज्य करणार क करणार आहात का? तर आम्ही आजच्या घडीला तरी ह्या शासनाच्या विरोधामध्ये मतदान करणार आहोत. एक तर मराठा आरक्षणाचा हा मुद्दा आहे आमचा. दुसरी गोष्ट, शेतकऱ्याच्या बाजूने विचार करायचं तर आमचं जे सोयाबीन सात आठ हजार रुपये भावाला जो गेलेला होता भाव, तो या शासनाच्या काळामध्ये चार हजार साडेचार हजार रुपयाला भाव इत इतका इथपर्यंत खाली आलेला आहे. खताचे दर जे काही शेतीसाठी निविष्ठा लागतात, औषध लागत असेल, खत लागत असेल, याचे भाव एका बाजूनं दुपटीनं होत आहे आणि शेतकऱ्याच्या मालाला भाव मात्र एका बाजूनं हळूहळू कमी कर केलं. मग शासनानं शेतकऱ्यांना जगायचं कसं? शेतकऱ्याची लेकी बाळी उजवायची असतात, शे शेतकऱ्याच्या मुलाचे शिक्षण असतात, हे कशा पद्धतीने आम्ही करणार?
तर आता अ, शिक्षणाचा मुद्दा आलाय तर अ, एक प्रश्न विचारू शकतो की नेमकं आपल्या अ, गावामध्ये सुशिक्षित तरुण किती बेरोजगार आहेत आता सध्या?
आमच्या गावामध्ये बी ए बी एड झालेले, एम एस सी झालेले किमान साठ ते सत्तर तरुण आहेत. फक्त एवढंच की एक वेळेस महिन्याला सातशे रुपयाचं बॅलन्स मारलं की त्या मोबाईलमध्ये ते अडकून येतं, त्याच्यामुळे त्यांना ती बेकारीची जाणीव नाही. मात्र हळूहळू हातामध्ये पैसा आला तरच घर घर कारभार चालतो. आता पैसा येणं बंद झाले म्हणूनच आता लोक रस्त्यावर उतरायला लागले, तरुण रस्त्यावर उतरायला लागले, शेतकरी शासनाच्या विरोधामध्ये आज उघडपणे बोलायला लागले. महिलाचा विचार केला तर गॅसचे दर जे तीनशे चारशे रुपये होते आज बाराशे रुपयापर्यंत गेले. कोणत्या गु दृष्टीनं शासनाचं काम चांगलं आहे म्हणून कोणत्या बाजूनं त्यांना मतदान करावं? तर यावेळेस आम्ही असं ठरवलं की काहीही असो, त्यांनी व्ही एमच्या माध्यमातून असेल किंवा आणखीन ती व्ही एफ पॅटच्या माध्यमातून घोटाळा करून शासन काही ना, परंतु आम्ही शासनाच्या विरोधामध्ये मतदान यावेळेस करणार असं ठरवलेलं आहे आम्ही तरी, शेतकरी आणि मराठा वर्गांतरी किमान.
तर नक्कीच काही आणखीन तरुण किंवा येथील अ, ग्रामीण अ, सदस्य आपल्यापाशी आहेत. तर काय सांगाल नेमकं आपल्या गावची लोकसंख्या किती आहे व आपला कौल कुठल्या पक्षाकडे जाईल जास्त?
आमच्या आमचं एक खेळ खेडेगाव आहे, एक डोंगराळ भागामध्ये वसलेलं गाव आहे. आणि सध्याचा जर मुद्दा घ्यायचा असेल तर बेरोजगारीचा आणि महागाईचा. हे सरकार म्हणतं की वा आम्ही बेरोजगारी कमी केली. कुठली बेरोजगारी केली? कुठं त्यांनी म्हणले होते कितीतरी लाख पटीनं आम्ही नोकऱ्या देऊ. किती नोकऱ्या दिल्या? आज आमच्या गावामध्ये कमीत कमी सत्तर ऐंशी मुलं M A B Ed M फिलपर्यंत झालेली मुलं आहेत, त्यांना कुठलीच नोकरी नाही, आरक्षण नाही. सर्वात महत्त्वाचा मुद्दा आमच्या मराठा समाजाला मनोजदादा जरांगे पाटलाच्या माध्यमातून योद्धा, आमचा मराठाचा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी सहा महिन्यापासून घरी गेले नाहीत, फक्त आरक्षण मिळावं हा हेतू. ह्या सरकारनं लबाड लांडगाई सरकार, ह्या सरकारनं आम्हाला फसवलं. आम्ही मुंबईपर्यंत गेलो मग ह्याच्यावर धडकण्यासाठी, भवना विधान भवनावर, तर ह्यांनी आम्हाला अर्ध्यामध्ये अडवलं आणि एक चुकीचं आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही तुम्हाला दहा टक्के आरक्षण देऊ. ते दहा टक्के आरक्षण कुठंच कामाचं नाही. आणि दुसरा राहिला बेरोजगारीचा मुद्दा, तर दोन हजार चौदाला साठ सत्तर रुपये लिटरचं डिझेल आज ह्यांनी एकशे दहा रुपये लिटर केलं. दोन हजार तेरा चौदाला पाचशे रुपयाचा गॅस यांनी एक हजारवर आणला आणि निवडणुकीच्या तोंडावर जुमला म्हणून त्यांनी शंभर रुपये कमी. तुम्हाला जर जनतेची काळजी आहे तुम्ही पाचशेनं कमी करा ना गॅस. इकडं तुम्ही दोन हजार तेरा चौदाला आठशे नऊशे एक हजार रुपयाला डी ए पीचं पोतं, खताचं पोतं मिळायचं, आज तुम्ही दीड हजाराला केला. आणि दोन हजार तेरा चौदाला तुम्ही बा दहा हजार अकरा हजारापर्यंत आम्ही सोयाबीन निघले शेतकऱ्यांनी सर्व, तर ते सोयाबीन आज चार हजार तीनशेवर आणले. आणि एक एकर सोयाबीनचं जर उत्पन्न हातात घ्यायचे तर तीस पस्तीस हजार रुपये खर्च येते आणि आणि आम्हाला उत्पन्न मिळते अठ्ठावीस ते तीस हजार रुपये. कसं जगायचं ह्या शेतकऱ्यानं? शेतकऱ्याचा कोणी वाली नाही. यावर्षी एवढा दुष्काळ आहे, ह्या शासनानं फक्त पोकळ आश्वासनं दिलं, जाहीर केला दुष्काळ. कुठल्याच तालुक्यामध्ये ह्यांनी कुठला नियम अटी लावल्या नाहीत, कुठल्या बँकेला आदेश दिला नाही शेतकऱ्याला कर्ज द्या, शेतकऱ्याची माफी करा. विमा आम्ही हक्काचा पैसे भरत होतो, त्यांनी एक रुपयावर केला. गरज नाही, आमच्याकडे आमची तेवढी ऐपत आहे, आम्ही विमा भरू शकतो. तुम्ही शंभर दोनशे रुपये एकर लावा, हेक्टर लावा, पण आमच्या हक्काचा विमा तुम्ही द्या. का दिला नाही? काही भागात देतो आणि काही भागात देत नाही. अतिवृष्टी झाली गेल्या वर्षी, अतिवृष्टीचं आणखी अनुदान नाही, तेरा हजार पाचशे रुपये जाहीर केलं, सहा हजार पाचशे दिला तुम्ही. का आम्हाला काय येडे समजता शेतकऱ्याला?
या
बरं, देवेंद्र फडणवीस अ, बोलले होते की मी पुन्हा येईन, पुन्हा येईन, पुन्हा येऊन त्यांनी काय केलं?
पुन्हा येऊन काहीच केलं नाही. त्यांनी फक्त महाराष्ट्राचे तीन तेरा नऊ अठरा केलं, फक्त महाराष्ट्र फोडला त्यांनी. फक्त जे शरद पवारांची राष्ट्रवादी फोडली, एक आपलं उद्धव ठाकरे यांचं सरकार जे होतं ती महाविकास आहे ते फोडलं आणि ह्यांचं तीन टांगी सरकार आणलं. तीन टांगी सरकार आणून महाराष्ट्राचा तीन तेरा नऊ अठरा केला. माणसात माणूस ठेवलं नाही. ग्रामीण भागामध्ये ओबीसी आणि मराठा हा वाद पेटवला. आम्ही गुन्ह्यागोविंदान राहत होतो मरा ग्रामीण भागामध्ये, तर ह्यांनी एकमेकामध्ये वाद लावला. आज एकमेकाला आम्हाला तोंड बघा वाटत नाही, तरी आमचे ग्रामीण भागातले सर्व प्रेमानं राहून आम्ही एकमेकाचे सण वार साजरे व्यवस्थित साजरा करतो. आणि ह्यांनी जातीय तेढ निर्माण करतात. ह्यांनाच म्हणायचं का रामराज्य? हे म्हणतात आम्ही रामराज्य आणू, शिवराज्य आणू. कशाचं शिवराज्य? छत्रपती शिवाजी महाराजांनी कसं राज्य केलं? अठरा पगड अठरा पगड जातीचे मावळे घेऊन त्यांनी रा राज्य चालवलं आणि कुठंच त्यांनी असा जातीवाद केला नाही. ह्या सरकारला नाव ठेवावं काय ठेवावं हे समजना गेले आम्हाला. काय ह्यांनी केलं? अडीच वर्षामध्ये ह्यांनी सरकार स्थापन केलं. एकतर बेरोजगारीवर काही दिलं नाही ह्यांनी, जातीयवाद वाढवला, शेतकऱ्याचं उत्पन्नाची हमी होती कुठलाच नाही. ते कृषी मूल्य आयोग आम्ही स्थापन करू, शेतकऱ्याच्या मालाला भाव देऊ, काय दिला भाव? काहीच नाही. फक्त ह्यांचा जुमला आहे. कुठलंही आश्वासन म्हणजे जुमला, काहीच देणार नाही त्यांनी. ह्याच्यासाठी आम्ही एकतर मराठा आरक्षण आणि शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही, आम्ही सरसगट विरोध सरकारच्या विरोधामध्ये मतदान करणार म्हणजे करणार.
देवेंद्र फडणवीस पुन्हा महाराष्ट्रात येतील का?
शंभर टक्के नाही. आमच्या तर विश्वासाने येणार नाही. महाराष्ट्रात तर ह्यांना झटका बसणार का बसणार शंभर टक्के. कितीही बसू. जे गेल्या वर्षी ह्यांचे एक जवळपास पंचेचाळीस प्लस होते गेल्या वर्षी, यावर्षी कमीत कमी पन्नास टक्क्याच्या मध्ये येणार शंभर टक्के. कुठंतरी झटका बसणार का बसणार आणि ह्यांची सत्ता शंभर टक्के तर येणार नाही, असं आमचं शेतकऱ्याचं मत आहे, एक शेतकरी वर्ग म्हणून. हो.
तर नक्कीच अ, येथील नागरिकांच्या भावना तीव्र अ, सरकारच्या विरोधात आहेत. तर आपण अ, पुढील गावामध्ये जाणून घेऊया पुढील शेतकऱ्यांची व्यथा. Bedhadak आवाजसाठी मी शरद पवार, लातूर.